इकडची दरी आहे झाली या साईडची.
आदेश प्रयाग.
सागर, मुवमेंट आहे का? हा, थांब.
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे ते Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side.
तू तीन नंबरला आहे.
हा लास्टला येईल.
आठ एम एमचे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे.
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोस का असं इथलं इथं?
एक एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
स्टार्ट थोडा.
काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
घे इकडे.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या.
मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये फुल होऊ दे. खूप छान.
जाऊ द्या, मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.